मित्रो, कोणती नवीन सवय कशी लावून घ्यावी या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. कारण विद्यार्थ्यांनी एका प्रश्न विचारलेला आहे की सर, मला पहाटे उठण्याची सवय लावून घ्यायची आहे, परंतु लागत नाही, मी प्रयत्न करून बघितलेले आहेत, मला थोडंसं मार्गदर्शन करा. मार्गदर्शन हे थोडंसं नाही जमत, त्यांची सुरुवात आणि शेवटपर्यंत ते मार्गदर्शन करावं लागतं. जसं ऑपरेशन पूर्ण सक्सेस करण्यासाठी पूर्णच प्रयत्न करावे लागतात, अर्धवट ऑपरेशन करून चालते का? नाही. तसं एखाद्या विषयाचं मार्गदर्शन हे अतिशय सखोल पातळीवर करावं लागतं. पहिला मुद्दा जो मी आज या सवय बदलण्याच्या संदर्भाचा आहे, जी पहाटेच्या उठण्याची सवय लावून घेण्याच्या संदर्भात आहे. तुम्हाला दुसऱ्या कोणत्या सवयी बदलायच्या असतील तर त्यांना त्यांनी विशेष काही सवय बदलायची असेल तर त्यांनी मला तशा पद्धतीनं प्रश्न टाकावा. माझा नंबर मी देतो nine seven six seven seven zero four six zero four. त्यांना स्पेशल गायडन्स त्या त्या सवयीच्या संदर्भामध्ये बोलेल मी. तसा जर तुमचा मेसेज आला विद्यार्थ्यांचा तर मी त्या विषयावर बोलेल. आज मी ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न मी या निमित्तानं त्याचं उत्तर देणार आहे. तर पहिल्यांदा मानसिक पातळीवर आपल्याला प्रयत्न करावे लागतात. कोणतीही सवय बदलण्यासाठी मन बदलल्याशिवाय कृती बदलण्यामध्ये यश येत नाही. बळजबरीने फारसं काही साध्य होत नाही. त्यामुळं कोणत्याही विषयाचा विषयामध्ये बदल करायचा असेल, कुठल्याही सवयीमध्ये बदल करायचा असेल तर कृपया तुम्हाला विनंती आहे ती आधी तुम्ही मानसिक पातळीवर बदल करा. तुमचं मन आधी तयार करा आणि मन तयार करता येते, मन केलं तसं होते, मन केले तैसे होये धावडिले तेथे जाये, असं संत एकनाथ महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण तुकोबारायांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर ही मनाची जी चंचलता पण आहे, पण त्या चंचल मनाला आवर घालता येते ही वस्तुस्थिती. म्हणून मन केले तैसे होय धावडिले तेथे जाये, असं हा एकनाथ महाराजांचा संदेश आपण लक्षात ठेवावा. आणि तुकोबारायांनी जसं सांगितलेलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. सिद्धी म्हणजे जे काही साध्य करायचे ते. आणि निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. तुम्हाला निश्चय करावा लागेल अगोदर की यस, मला हा ही सवय बदलण्या बदलायची आहे. एकदा निश्चय झाला ना, आणि निश्चय एकदम एका वाक्यात होईल असं नाही कधी कधी, तर त्याला परत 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 निश्चय करावा लागतं, परत परत बोलावं लागतं, स्वतःशी तसं बोलावं लागतं, इतरांसमोर बोलायचं, यस यस मी पहाटे उठणार आहे, यस यस मी पहाटे उठणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला बोलण्याच्या पातळीवर हा एक भाग आहे. बोलून बोलून माणसाचं मन तयार होत असतं. स्वतःशी बोलणे, इतरांशी बोलणे, स्वतःशी बोलणे, इतरांशी बोलणे, हे बोलण्याच्या पातळीवर एक प्रयत्न तुम्ही करा की मी सवय, आता तुम्ही काय म्हणायचं, मला सवय बदला बदलायची आहे, हे जसं वाक्य सकारात्मक आहे ना, तर तुम्ही स्वतःशी जे दुसरं वाक्य बोललात की माझी सवय बदलत नाही, हे वाक्य बंद करा आजपासून. तर माझी सवय बदलते, मी सवय बदलू शकतो, सख्या माईचं दूध पिलेला बहादर गडी आहे, अशा पद्धतीने म्हणा. महा छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्र बदली बदलवला, स्वराज्याची निर्मिती केली. आपल्याला तर साधा एक सवय पहाटे उठण्याची आहे, बरं का. तर मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे, पहिल्यांदा बोलण्याच्या पातळीवरचे पहिला पॉइंट, सकारात्मक बोला की मी सवय बदलू शकतो, माझी सवय बदलत आहे, सवय बदलत आहे, मी रोज पहाटे उठत आहे, मी सवय उठत आहे, मी उठत आहे, अशा पद्धतीने स्वतःला बोला. आणि मी जे प्रेरणादायी वाक्य सांगितले ना, उत्तिष्ठी जागृती वरानी बोधित, उठा जागे व्हा, जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असे काही प्रेरणादायी वाक्य स्वतःला बोला. म्हणजे पुरुषार्थ जागा झाल्याशिवाय पराक्रम गाजवता येत नाही. पुरुषार्थ जागा करावा लागतो, सुप्त शक्तीला जाग करावं लागतंय. आणि यासाठी मार्गदर्शकाची ही भूमिका खूप महत्वाची असते, ती मी पुढच्या बाबतीत सांगणार आहे. स्वतः आधी स्वतःचाच प्रयत्न चालू आहे आपला, आणि ते मानसिक पातळीवरचा पहिल्या टप्प्यात. दुसरं मी जेव्हा सांगेल त्यात ते बरेच गोष्टी सांगणार आहे. तर मानसिक पातळीवर पहाटे उठून जर उठू शकतो, उठत आहे, अशा पद्धतीने एक बोलण्याच्या पातळीवरची आहे. दुसरं, जी सवय आहे सवय बदलण्यासाठी, सवयी बदलल्यानंतर होणाऱ्या फायदे बोला. फायदे बोलण्याच्याच पातळीवरचं काय, सवयी बदलण्याचे फायदे. तुम्ही पहाटे उठण्याची सवय बदलण्याचे कोणकोणते फायदे आहेत ते बोला, स्वतःशी बोला किंवा इतरांना सांगा. एखादा लेख, आर्टिकल लिहा, तुम्ही लिहा, किंवा फेसबुक तुमचं जर अकाउंट काही असेल तर त्याच्यावर पण लिहा. हम्म लोक सुद्धा जाणीव करून देतात तुम्हाला, मग तुम्ही पहाटे उठता का म्हणून, तर ते सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरू शकते. तर ते बोला, बोलण्याच्या पातळीवरचं आहे. तर सवय बदलण्याच्या फायदे आता वर बोला तुम्ही. फायदे काय आहे सवय पहाटे उठण्याचे? पहाटे उठण्यामुळे सकाळची जे ओझोनचा स्तर खालीलेला असतो, वातावरणामध्ये एक प्रकारे शांतता असते, सकाळचं वातावरण एक सकारात्मक असते आणि कोणीही आपल्याला त्या काळामध्ये पहाटे डिस्टर्ब करत नाही. हा एक महत्त्वाचा घटक या निमित्तानं आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर म्हणून सांगा, पहाटे एक रम्य शांतता असते आणि त्या पहाटे खूप छान अभ्यास होतो. मला पहाटे उठून अभ्यास करायला फार आवडते, फार आवडते. मी पहाटे अभ्यास करत होतो तेव्हा मला छान वाटत होतं. आताही मी पहाटे उठून अभ्यास करत आहे आणि त्यामुळे मला छान वाटत आहे. आणि हे फायदे मला लवकर लवकर लक्षात राहत आहे पहाटे उठल्यामुळे, असं म्हणा. कारण सकाळ पहाटेचा अभ्यास का लक्षात लवकर राहतो? कारण जे दिवसभर काम करून मन, जे शरीर थकलेलं असतं, मन थकलेलं असतं, विश्रांती घेऊन नव्या ऊर्जेनं ते तयार राहतं. जेव्हा नव्या ऊर्जेनं ते तयार असतं तेव्हा त्याची ग्रास्पिंग पॉवर खूप वाढलेली असते. त्यासाठी पहाटे उठून अभ्यास करणं हे यासाठी गरजेचं आहे. म्हणून मी पहाटे उठून पा अभ्यास केल्यामुळे जास्त लक्षात राहते, जास्त लक्षात राहते, अभ्यास गतीनं होतो, अचूक होतो, अशा पद्धतीने हे सुद्धा बोला. आणि मित्रांना सांगून टाका, तुमच्या नातेवाईकांना सांगून टाका, हा आता पहाटे उठायलो, त्यांच्यासोबतही बोला. अजून झालं नसलं तरी बोला, उठायलो म्हणा, सांगा आता उठायलो म्हणा, निर्णय झाला म्हणा आता आपला, यस, निर्णय कळवा ना त्यांना तुमचा झालेला, झालाय निर्णय झालाय म्हणा, सांगत राहा. अजून निर्णय झाला तर तरी सांगा. अजून काम तर आपल्याला सुरू करायचं आहे, पण हे मानसिक पातळीवरचं काम सुरू होण्याचा एक भाग म्हणून सांगा, मी पहाटे उठण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
झालं एक. तर आता दुसरं हे बोलण्याच्या पातळीवर, याच्यातून काय होते, नकारात्मक विचार बदलून सकारात्मक बोलायला लागलात ना, मग तुमचे विचार सकारात्मक होतात. म्हणून विचार बदला, आयुष्य बदलेल, असं अनेक महापुरुषांनी सांगितले. विचार बदलला की आयुष्य बदलते, असा विचार तुम्ही स्वतःला सांगा. विचार बदलले की आयुष्य बदलते. मग यामुळे विचार बदलतात. आता कल्पनेच्या पातळीवर सुद्धा बदलावं लागतं. मग त्यामुळे तुम्ही काय करा, तुम्ही पहाटे उठल्याचं कल्पना करा. तुम्ही पहाटे उठलेला आहात, तुम्ही अभ्यास करत आहात, घरच्यांना पण आनंद वाटत आहे, घरचे तुम्हाला शाबास म्हणत आहेत, मित्रांनी सुद्धा अरे वा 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 छान पहाटे उठवत आहे, उठून अभ्यास करत आहेत आज म्हणून अभिनंदन करत आहेत तुमचं. असं एक कल्पनेचं चित्र कल्पनेच्या पातळीवर सांगायला. आता फक्त चित्र पहा, चित्र पहा. आणि हे चित्र पाहत असताना क जे काही तुमचं चित्र लावा पहाटे उठून अभ्यासाचं, आणि पहा, चित्र पहा की तुम्ही पूर्वी पहाटे उठत होतात कधी काळी, तेव्हाच छान वाटत होतं, ते पण चित्र तेवढं पहा. तुमचं चित्र आणि आता पहाटे उठ उठल्याचं एक चित्र फोटो उठलेलं लावून ठेवा, खाली टाइम ठेवा, पहाटे चार वाजता उठलेले आहात. आणि मग तुमच्या आवडीच्या महापुरुषांचं एखादं चित्र जे निर्व्यसनी असणाऱ्या आणि जे माझे महापुरुष पहाटे उठत होते अशा महापुरुषांचं चित्र तुम्ही लावा. पहाटे उठून जे अभ्यास करत होते, पहाटे उठून जे साधना करत होते किंवा आताही करतात असे काही, तुम्हाला जर रामदेव बाबा आवडत असतील तर रामदेव बाबाचं लावू शकता. श्री श्री रविशंकरजी आवडत असेल तर श्री श्री रविशंकरजी यांचा लावू शकता. ज्याचा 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 त्याचा चॉईस आहे, तर ते तुम्हाला मनापासून आवडले पाहिजे. ते ते त्यांच्याकडे पाहिलं तरी तुम्हाला प्रेरणा ऊर्जा आली पाहिजे. मग कोणीतरी सांगते म्हणून नका लावू, काय होते त्याच्यामुळे तुमच्या मनाच्या विरोधात असेल तर त्याचे रिझल्ट फारसे, तर ते तुम्हाला मी सांगतो. मी सांगायला म्हणून सुद्धा ऐकू नका कोणी, की तुमच्या मनाला एखादं चित्र ते लावून ठेवा की की ते तुम्हाला पहाटे उठून ते व्यायाम ते त्यांचे ते अभ्यासच करतील असं काही नाही. एखाद्या वेळेस त्यांचे व्यायाम करत नाही असेल किंवा त्यांची काही साधना करत असतील तर ते पण लावू शकता. पण विशेषतः अभ्यास करणारं जर त्यांचं चित्र लावलं तर ते अधिक तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मी हे झालं कल्पनेच्या पातळीवर, चित्र पाहण्याच्या पातळीवर विचार झाले, दुसरं चित्र झाले, दोन दोन मुद्दे झाले. तर तिसरं एक पण भावनेच्या पातळीवर.
तिसरा घटक आहे भावनेच्या पद्धत. तर त्या तुम्ही अशी भावना निर्माण करा की त्यावेळेस तुम्हाला छान वाटत आहे, खुश खुश वाटत आहे, समाधान वाटत आहे, आनंद वाटत आहे. तुम्ही पहाटे उठलेला आहात आणि अभ्यास करत आहात तेव्हा उत्साह वाटत आहे, आनंद वाटत आहे, प्रसन्नता वाटत आहे, समाधान वाटत आहे, तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे, पहाटे उठून तुमचा अभ्यास होत आहे. असं भावनेच्या पात ती भावना मना, डोळे हे सगळं डोळे बंद, मी जे सांगताना तुम्ही डोळे बंद करा, ऐका हे फक्त. आणि मग तुम्ही भावना तुम्हाला खूप छान आतून खूप मस्त वाटायला आहे, हे सुद्धा आतून छान वाटायले. ज्या जी गोष्ट आपल्याला आतून छान वाटते ती गोष्ट करायला माणूस तयार होत असतो. म्हणून ते स्वतः महसूस करा, जाणीव करा. म्हणून हे हा भावनेच्या पातळीवर हा एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर मित्र, आता दुसरी महत्वाची गोष्ट, स्वतःशी बोलत राहा. मी पहाट मी यशस्वी होण्यासाठी जन्माला आलेला आहे, त्यामुळे मला यश मिळवण्यासाठी पहाटे उठणं आवश्यक आहे. मी पहाटे उठत आहे, पहाटे उठत आहे, मी रोज पहाटे उठून अभ्यास करत आहे, माझा अभ्यास छान होत आहे. अशा पद्धतीनं बोलून मन तयार करा तुमचं. आणि यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलाय, उत्साह वाढलाय, आनंद वाढलाय, समाधान वाढलंय, प्रगतीच्या दिशेने तुमचं पाऊल चाललेलं आहे. हे सगळं बघा तुम्ही एकदाच. मग त्यामुळे तुम्हाला आई लोकही वाह अभिनंदन करत आहेत. या पद्धतीने एकदा विचार करा. आणि तुम्हाला एक तुमच्या जे असं वाटतंय ना त्याच्यावर तयार व्हायला मदतही होईल. आणि अजूनही जर कुठं थोडंसं राहिलं असेल की तुम्हाला असं वाटत आहे ते की कुठे शंका असेल की उठू शकतो की नाही, की ही जी शंका, हा जो संशय, त्याला बाद करा तुम्ही. ते करण्यासाठी काय म्हणा, तुम्हाला जर वाटत ना उठणं होईना असं जर विचार आला, उठणं होते हा विचार तुमच्या मनाला सांगा. आणि याचं कारण सांगतो मी तुम्हाला की तुम्ही असं समजा स्वतःला, एक मी तुम्हाला उदाहरण देतो, ते उदाहरण तुमच्या मनाला सांगा की त्या उदाहरणाचा एक भाग असा आहे की तुम्हाला उद्या पहाटे उठल्यानंतर, पहाटे उठल्यामुळे तुम्हाला एक लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे. पहाटे तुम्हाला उठून अभ्यास करताना चार वाजता उठवण्याचं आहे, किंवा तुम्ही सुरुवातीला आताच किती वाजता उठत आहात तुम्ही, समजा तुम्ही आता सध्या सातला उठत आहात, तर एकदम चारला नका करू. समजा आता चारच्या ऐवजी आपण पाच घेऊ. जर पाचही शक्य वाटत नसेल तर मग सुरुवात एक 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 पायऱ्यांजवळ ना, सातच्या ऐवजी सहा करा. सहाही जास्त वाटलं तर साडेसहा करा. साडेसहाही जास्त वाटलं तर सहा पंचेचाळीस एवढं करा. पंधरा मिनिटं अगोदर उठा. पंधरा, मग त्यानंतर पंधराला उठू शकतात ना, कॉन्फिडन्स वाढला ना, तेच कॉम मग तुम्ही साडेसहाला उठा. एक दोन दिवस साडेसहाला उठल्यानंतर सव्वा सहाला, मग सहाला, मग पावणे सहाला, साडेपाचला, सव्वा पाचला, मग पाचला, मग पावणे पाचला. अशा पद्धतीनं तुम्ही जर हे करत असाल तर तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. सवय ही खूप दिवसानं लागलेली असते, ती बदलायला सुद्धा काय असतो, वेळ लागत असतो. ही गोष्ट आपण स्वतःला सांगा, त्यामुळे खूप फायदे होतात. आणि पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला प्रत्यक्ष कृती काय करायची हे पाहण्याच्या पातळीवर, बोलण्याच्या पातळीवर, भावनेच्या महसूस करण्याच्या पातळीवर, तर आता छोटे छोटे.